जनरली मला माझ्या मनामध्ये सुद्धा आहे ना, इम्पोर्ट एक्सपोर्टचं काम चालू करावं ही माझी अपेक्षा होती. आता मी जनरली आता मी कोलंबोसाठी पेटाडो एक्सपोर्ट केलेला आहे आणि खूप चांगल्या मार्जिनमध्ये सुद्धा म्हणजे रिटर्न्स पण.
वर्किंग सुरू आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण परत आपल्या चॅनलवर स्वागत करतो सगळ्यांचं EIFT म्हणजेच Entrepreneur Institute of Foreign Trade. तर आज आपल्याकडे अजून एक जबरदस्त सक्सेस स्टोरी आलेली आहे. बऱ्याच जणांना हा प्रश्न असतो की बाबा ट्रेनिंग झाल्यावर काम सुरू होतं नाही होत, किंवा तुमच्याकडे ट्रेनिंग प्रोग्राम्स आहेत का? तर मी पहिल्या दिवसापासून सगळ्यांना सांगतो की आपण घेतो बिझनेस इन्क्युबेशन, जे पूर्ण भारतात आपल्याकडे आहे, पण तुमची काम करायची तयारी आहे, जिथे आम्ही तुम्हाला पूर्ण सपोर्ट देतो. तर अशीच आज आपण एक सक्सेस स्टोरी घेऊन आलेलो आहे दीपक राऊत सरांची, जी आज त्यांची स्वतःची कंपनी देखील आहे. आपल्याबरोबर जवळजवळ 10 महिने वर्ष झालं सर आमच्याबरोबर कामही करतात, स्वतः वैयक्तिक देखील काम करतात. आणि आज असा एक इंटरेस्टिंग टॉपिक आहे की सर आज अचानक सरप्राईज व्हिजिट म्हणून आज ऑफिसला देखील आले. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांनी आता काम दुसऱ्या कंट्रीमध्ये देखील सुरू केलं, ते म्हणजे श्रीलंकामध्ये, जिथे त्यांना जबरदस्त मार्जिन्स पण भेटतात, जबरदस्त रिस्पॉन्स देखील आहे. तर आपण 2 मिनिटं जाणून घेऊयात की आज सरांचं काय म्हणणं आहे, सरांचं काय बॅकग्राऊंड आहे आणि काय तुम्ही आज बेसिकली कसं काम करतात हे थोडंसं आपल्या लोकांना तुम्ही कळवू शकता.
25-30 वर्ष मी मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये काम केलं. लॉकडाऊन नंतर आम्ही नंतर ॲग्री कम्युनिटीमध्ये काम करणं चालू केलं डोमेस्टिक मार्केटला. अशातच आम्हाला फेसबुकवरती सरांची एक ॲड बघितली EIFTची. त्यानंतर मी एप्रिल 24ला मी जॉईनिंग केलं. तर अक्षरशः खूप चांगला अनुभव आला की एक ट्रेनिंग इन्स्टिट्यूट नसून एक प्रॅक्टिकली आम्हाला चांगल्या प्रकारचे नॉलेज मिळालं, बाहेर कशी फाइंडिंग करायची. आणि जी भीती होती एक्सपोर्टबद्दलची, टोटली भीती माझी ती नाहीशी झाली. नंतर आम्ही सरांबरोबर दुबईला इंटरनॅशनल व्हिजिट पण केली. त्यामध्ये आम्ही पूर्ण अल्वियल मार्केट सर्च केलं, तिथले buyers
Buyer supplier meeting, CA meeting सगळे झाले.
CAची मीटिंग बरोबर केलं.
ती व्हिजिट काय वाटते तुम्हाला, एकदम चांगली होती का वरवरच्या होती?
नंतर खूप छान होती ना, खूप छान होती. आणि जे दुबई मार्केट ही म्हणजे फ्रेशरला योग्य नाही, हे सरांनी म्हणजे प्रूव्ह करून दिलं की योग्य आहे, फक्त योग्य व्यक्तीबरोबर काम केलं तर ते योग्य आहे.
प्रॉपर गायडन्स बरोबर घेऊन काम करायला पाहिजे.
प्रॉपर गायडन्सबरोबर काम केलं तर म्हणजे काही प्रकारचा धोका नाही. त्यामुळे माझी खूप म्हणजे चांगल्या प्रकारचे कॉन्फिडन्स बिल्डअप झाला. आता मी जनरली आता मी कोलंबोसाठी पेटाडो एक्सपोर्ट केलेला आहे आणि खूप चांगल्या मार्जिनमध्ये सुद्धा म्हणजे रिटर्न्स पण वर्किंग चालू आहे.
वर्किंग सुरू आहे. ओके, आता तुम्हाला जी भीती होती सुरुवातीला की एक्सपोर्टमध्ये लॉस होतात, फ्रॉड होतात, मार्जिन येत नाही, आणि आज ऑलमोस्टली तुम्ही चांगल्या मार्जिनमध्ये काम करतायत, आणि I think सरांचं एज 50च्या आसपास असावा असं माझा अंदाज आहे.
हो. 53, 53.
53, ग्रेट. आणि सरांनी सुरुवातच केली आहे 50 इयर्स ऑफ एजमध्ये.
हो.
मग जर आज स्वतः सर शिकून जर एवढं चांगलं काम करू शकतात, वैयक्तिक झालं, आमच्याबरोबर झालं, स्वतः सगळीकडे जाऊन सगळं बघणं करणं झालं, तर तुम्ही देखील करू शकतात. एक शेवटचा प्रश्न मी सरांना हा विचारेल की आज मार्केटमध्ये सर ट्रेनिंग घेणारे भरपूर आहेत, कारण की माझ्याकडे प्रत्येक बॅचमध्ये, तुमच्या बॅचमध्ये देखील होते की लोक बाहेर लाख लाख रुपये खर्च करतात.
हो. हो.
लोक म्हणजे बळी कुठे पडतात की पहिले 5-10 हजार भरतात, 25-50 हजार भरतात.
हो. नंतर
पण जसं आम्ही तुम्हाला कमिट केलं की तुम्हाला आपल्याकडे फक्त मेंबरशिप फी आहे, नंतर आम्ही तुम्हाला एकही रुपये चार्ज नाही केला, अप टू सगळा गायडन्स तुम्हाला सगळं फ्री ऑफ कॉस्ट होता.
हो. नाही. हो.
पण लोक आजही बळी पडतात की लोक कमी पैशामध्ये दुसऱ्या ठिकाणी जातात आणि अपयश आल्यावर बाहेर पडतात.
हो.
मग अशा लोकांना तुम्ही काय निरोप देऊ इच्छिता?
अशा लोकांसाठी माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही योग्य ते पहिले दुसरीकडे जाण्याच्या अगोदर तुम्ही हे पूर्ण तपास करून घ्यावा लागेल. EIFTवर कधी पण काम केलं कधी पण योग्य. कदाचित बाहेरच्यापेक्षा थोडं जर काही वाटत असेल फीसबद्दल किंवा काही, पण ते वन टाईम आहे, नंतर लाईफ टाईम तुम्हाला सपोर्ट मिळेल. मी कधी पण फोन केल्यानंतर मला लगेच त्याचा सपोर्ट मिळतो.
सपोर्ट फ्री. ओके.
बाकी मला आईस गेटला सुद्धा भरपूर प्रॉब्लेम आला होते, सरांनीच प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. मॅडमला कॉल केला होता, मॅडमनीच मला नंबर दिला, त्यानंतर त्या आईस गेटचे प्रॉब्लेम माझ्या सॉल्व्ह झाला, सॉल्व्ह झाले आणि नंतर माझं लगेच शिपमेंट सुरू झाले.
ओके. सगळे सॉल्व्ह झाले. ओके, सो आज असं म्हणायला हरकत नाहीये की तुम्ही 100% सॅटिस्फाईड आहात EIFT बरोबर.
100% सॅटिस्फाईड आहे सर.
ओके, आणि जर कोणाला EIFT recommend करायचं असेल, जसं तुम्ही मला एक 2-3 तुमच्या मित्रांच्याच विषय सांगितले की ज्यांनी दुसरीकडे पैसे लाख लाख रुपये भरलेत, पण तुम्ही डायरेक्ट त्यांना छाती ठोकून सांगितलं तू लाख रुपये सोड, तू इथे बिंदास जाऊन पैसे भर.
हो. हो हो.
मग तसं आता जे लोक ऑलरेडी दुसरीकडे गेलेले आहेत, जाऊन आलेत, किंवा बऱ्याच जणांचं असं होतं की पैसे दुसरीकडे भरलेत आणि तिथे काही भेटलं नाही म्हणून इंडस्ट्रीच्याच डायरेक्ट बाहेर पडतात, मग तुम्ही एक लास्ट मेसेज त्यांना काय देऊ इच्छिता?
हो. तुम्ही EIFTकडे एकदा तरी म्हणजे अनुभवाला यायला पाहिजे.
यायला पाहिजे. महत्वाचं म्हणजे येण्यापेक्षा तुम्ही पाऊल उचलून काम करणं गरजेचं आहे.
पाऊल गरजेचं आहे आणि
आणि कामाची तुम्ही प्रवास जे काही तुमचा कामाचा प्रवास आहे तो तुम्ही सुरू करणं गरजेचं आहे. कारण की माझं नेहमीच म्हणणं असतं की आज बेसिकली फक्त आपण ट्रेनिंग इन्स्टिट्यूशन नाहीये, तर आज आपला स्वतःचा इंटरनॅशनल 3 ठिकाणी सेटअप आहे, दुबई, इराण आणि टर्कीमध्ये, प्लस डोमेस्टिक देखील आपला 5 ठिकाणी सेटअप आहे. त्यामुळे आपण फक्त कोणी मोटिवेशनल स्पीकर किंवा ट्रेनर नव्हे, तर आज आपण पूर्ण भारतात तुम्ही चेक करू शकतात, we are single institute जे आम्ही तुम्हाला बिझनेस इन्क्युबेशन देतोय.
नाही.
जो लॅब सेटअप आज जो आपल्याकडे आहे तो पूर्ण भारतात आज कोणाकडे नाहीये. त्यामुळे खात्रीशीर तुमचं देखील काम तुम्ही सुरू करू शकतात. फक्त तुम्हाला एक पाऊल पुढे उचलण्याची गरज आहे आणि काम सुरू करण्याची गरज आहे. सो मी दीपक सरांना देखील कॉंग्रॅच्युलेट करतो की तुमची जर्नी जोरदार ऑलरेडी वर्षभर आता सुरू आहे आणि अशीच तुमची प्रगती अजून होत राहावी.